लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींची पुन्हा जी कागदपत्रांची पडताळणी आहे ती सुरू होणार आहे. तर काय सुरू होणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहेत, कोणाकोणाला मिळणार नाहीत, संपूर्ण जी माहिती आहे ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता इथं. तर बघा, सरकारी तिजोरीची अवस्था तोडामासा असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाराजी नको म्हणून कोणतेही खातरजमा न करता अर्ज करणाऱ्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाईल. खरा मात्र आता तरी त्यांच्या पात्रतेची पडताळणी झालीच पाहिजे. बघा, तर त्यांची पात्रता जी आहे ती पडताळणी झाली पाहिजे. कोणाकोणाला पैसे मिळालेले आहेत, कोणाकोणाला मिळाले, खरंच कोणाला जे ज्या ज्यांना गरज नाही त्यांना पण सुद्धा पैसे मिळालेले आहेत, बघू शकता. तर बघा, गळ्यात पडलेले असल्याने बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती आता धाडस करण्याचे जे सरकार आहे त्यांच्यावर आहे. परंतु राज्याला आर्थिक डबघाईत लोटणाऱ्या या योजनेच्या लाभार्थ्यांची पुनर्पडताळणी अत्यंत आवश्यक आहे. बघा, आवश्यक आहे, नाकारता येणार नाही. तर बघा, तर पडताळणी सुरू होणार आहे. कोणी कोणी लाडकी बहीण योजनेचे पैसे फ्रॉड करून म्हणजे रिकामे काम करून पैसे टाकलेले आहेत किंवा कमवलेले आहेत, तर त्यांची तपासणी होणार आहे. आणि ज्यांनी खरंच या योजनेसाठी ते पात्रता आहेत पात्रता आहेत ते त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, अजून कोणी घेतलेला आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघा, ठरले आजवर या योजनेच्या वितरित करण्यात आलेली रक्कम ही श्रीमंत बहिणींच्या खात्यात जमा झाली आहे. पडताळणी न झाल्यास त्यापुढे यापुढेही जमा हो होत राहील. बघा, तर आती काही श्रीमंती आहेत त्यांना पैसेसुद्धा या योजनेचे पैसे मिळालेले आहेत, त्यांना गरज नसतानासुद्धा त्यांना पैसे मिळालेले आहेत. तर या योजनेची पडताळणी जर नाही झाली, खरंच ज्यांना गरज आहे त्यांनाच जर मिळाले तर म्हणजे अजून त्यांना पुढे मिळत तर तिला अशी माहिती मिळालेली आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेमुळे आता पुनरावृत्ती होताना दिसत आहे. बँक खात्यावरतील काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अगदी ज्यांचे सोन्याचे दुकान आहे, जे धान्य व्यापारी आहेत, बघा ज्यांचे सोन्याचे दुकान आहे, धान्य व्यापारी आहेत, सरकारी नोकर आहेत, ज्यांच्याकडे आठ दहा लाखाच्या कार आहेत, स्वतःची लाखोची घरे आहेत, म्हणजेच ते आर्थिक सुस्थितीत आहेत, म्हणजे त्यांची आर्थिक स्थिती चांगल्या पद्धतीने आहे, तरीसुद्धा त्यांना पैसे मिळालेले आहेत. बघा, त्यामुळे अशा पद्धतीने बघा, त्यामुळे राज्याच्या तिजोरी निधीचा योग्य विनियोग व्हावा म्हणून हे गरजेचे आहे. अन्यथा राज्याच्या आधीच डबघाईला आलेला आर्थिक डोलारा पूर्ण कोल कोलमांडेल. तर अशा पद्धतीने फटका अन्य विकास कामांनाही बसेल हे निश्चितच आहे. बघा, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्यांना ज्यांना म्हणजे गरज नसताना मिळालेले आहेत, तर त्यांची आता पुनर्पडताळणी होणार आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्यांना हे पैसे चालू असणार आहेत बघा. तर बघू शकता की आता मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः माहिती दिलेली आहे आणि याच्यात बघा आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेब यांच्यात आता मुख्यमंत्री कोण आहे सर्वांना आता हे लागलेले आहे बघा. तर अशा पद्धतीने आता जे ज्यांना काही गरज नाही, सोन्याचे दुकान आहे, धान्याचे दुकान आहे, व्यापारी आहेत, सरकारी नोकर आहेत, तर यांना पगार नसताना पगार असताना सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे यांची आता पडताळणी होणार आहे. ज्यांना गरज नाही त्यांना, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना ते पैसे मिळणार, ज्यांना गरज नाही त्यांना पैसे हे बंद होणार. ज्यांच्याकडे आठ आठ दहा दहा लाखाच्या कारा आहेत, दहा दहा लाख आठ आठ लाखाच्या कारा, त्यांना म्हणजे तीन तीन चार चार मजली बिल्डिंग आहेत, तर अशांना कशाला हे पैसे पाहिजे असं सरकारचं म्हण म्हणायचं आहे. म्हणजे सरकारचं जे धोरण आहे फक्त एक गरीब महिलांनाच मिळाले पाहिजे, ज्यांच्याकडे काही न नाही, आर्थिक स्थिती त्यांची कमकुवत आहे, अशाच महिलांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे आता ही पूर्ण जी पडताळणी होणार आहे ती पडताळणी होणार आहे आणि कोणाकोणाला लाभ मिळणार आहे. फक्त आता ज्यांना जी गरज आहे त्यांना हे गरीब महिलांना हे पैसे मिळणार आहेत, बाकीच्यांना हे पैसे बंद होणार आहेत बघा. तर पंचेचाळीस लाख, किती पंचेचाळीस लाख महिलांचे हे पैसे डायरेक्ट बंद होणार आहेत. म्हणजे ज्यांचे गरज नसताना त्यांना पैसे मिळालेले आहेत, सरकारी नोकरी वगैरे वगैरे बाकीचे. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी माहिती दिलेली आहे आणि त्यात देवेंद्र फडणवीस सुद्धा यांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे की राज्याच्या आर्थिक तिजोरीवर असा स्थान पडत राहिला तर महाराष्ट्रात कर्ज जे आहे ते जास्त वाढण्याचे प्रमाण आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ज्यांना आता गरज आहे त्यांना हे पैसे खात्यामध्ये जमवणार आहेत बघा. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ शूटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा पद्धतीने बघा सरकार आता अर्जांची पडताळणी करणार आहे. कोणाकोणाचे ज्यांनी ज्यांनी धोकादायक पद्धतीने पैसे कमवलेले आहेत, लाडकी बहिणींचे चार चार पाच पाच आधार कार्ड वापरून पैसे कमवलेले आहेत, त्यांनासुद्धा सरकार त्यांच्यावर कारवाई करणार आहे बघा. म्हणजे तुमच्या बँक खात्यावर तुमचं जे के वाय सी तुम्ही करता, तुमचे जे पर्सनल डिटेल्स सरकारकडे गेलेले असते त्यावर सुद्धा त्यांच्याकडे सर्व प्रूफ्स आहेत राहते की तुम्हाला काय काय मिळालेले आहे आणि तुम्हाला कोणते कोणते पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आम्ही जे करणार आहोत ते कोणाला समजत नाही, परंतु सरकारला त्याची संपूर्ण माहिती असते की तुम्ही काय काय रिकामे काम करत आहे आणि कोण कोण नियमानुसार पैसे घेत आहे आणि कोणाकोणाला कशा कशा पद्धतीने हे पैसे मिळालेले आहेत, असं सरकारकडे सर्व डिटेल माहिती असते. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अशा अफवांमध्ये विश्वास ठेवू नका आणि शंभर टक्के ज्यांनी ज्यांनी लाडक्या बहिणींचे पन्नास पन्नास हजार सत्तर सत्तर हजार असे पैसे कमवलेले आहेत चार चार पाच पाच आधार कार्ड वापरून महिलांच्या नावाने, तर अशांवर डायरेक्ट शंभर टक्के कारवाई होणार म्हणजे होणार.
हे लिहून ठेवा तुम्ही. आता हे सरकार, नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांचे अर्जांची पडताळणी होणार आहे. कोणालाही पैसे मिळालेले आहेत, कोणाला मिळालेले नाहीत, तर अशी सर्वांची जी छाननी होणार आहे. या छाननीमध्ये एकदम स्ट्रिक्ट वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आम्हाला हे पैसे मिळतील आणि आम्हाला हे पैसे मिळणार. चुकीच्या पद्धतीने ज्यांनी पैसे मिळवलेले आहेत त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आहे म्हणजे होणार आहे, हे तुम्ही विसरू नका. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यावर तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, सरकारी कोणताही पैसा असो, तो सरकारी पैसा ज्या नियमाप्रमाणे तुम्हाला मिळतो त्या नियमानुसार तुम्ही घ्या. चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही पैसा घेतला तर तुमच्यावर शंभर टक्के कारवाई होणार, असं शिंदे साहेबांनी पण सांगितलेलं होतं. परंतु आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर अजून जास्त स्ट्रिक्ट होणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला बघा एकवीसशे रुपये आज तुमच्या बहिणीच्या खात्यामध्ये हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जे आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी की लाडक्या बहिणींना आम्ही हे पैसे जमा करणार आहोत. एकवीसशे रुपये आज रात्री बारा वाजेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, त्यामुळे ताईंना तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका, तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत. ही योजना काही बंद होणार नाही. सरकार या योजनेला अजून चांगल्या पद्धतीने पुढे रकमेत वाढ करणार आहेत. एकवीसशे जे तुमचे पंचवीसशेसुद्धा महिना होऊ शकतो, हे असं शासनाने तुम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही कोणत्याही पद्धतीने ही योजना बंद होऊ देणार नाही अशी पण माहिती मिळालेली आहे. तर ताईंनो, नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.